स्टार प्रवाह पुरस्कार परिवार सोहळा आहे आणि जुई आणि अमित आत्ता माझ्यासोबत आहेत. गोड दिसताय आणि कसली मस्त, म्हणजे जे आम्ही साडीत बघतो जुईला, पण साडीचा काहीतरी ट्विस्ट केलाय. आणि अमितने काय केलं जरा मला प्लीज तू.
हा इंडो वेस्टर्न एक थीम होता. सो त्यावरती असा एक ओव्हरकोट आहे आणि आतमध्ये इंडियन ड्रेसिंग आहे. सो हा जो कुर्ता आहे, कुर्ता जरा वेस्टर्नाइज केलं गेलं आहे आणि माझ्या बायकोने पूर्ण डिझाईन केलं. सो हा उत्तम ड्रेस आहे, त्यावरती काही बोलायचं नाही.
मी छानच.
<laughs>
बरं जुई, नेहमी साड्यांमध्ये तू दिसते, वेगवेगळ्या प्रकारच्या साडी असतात, पण आजचा लुक काय आहे आणि मला एक मस्त हटके त्याच्यातनं एक वाव.
साडीच आहे, साडीचं कटिंग कटिंग करून एक नवीन साडी बनवली आहे.
साडीच आहे. त्याचं पूर्ण क्रेडिट ॲक्च्युली केतकी शहाला जातं, जी माझी डिझायनर आहे.
<laughs>
तिने सगळं स्टायलिंग केलं आहे, head to toe literal styling तिने केलं आहे. सो थीम दिली गेली होती Maharashtrian with a twist or Indo western. So मग आम्ही एक छान स्कर्ट डिझाईन केला आहे, त्याच्यात पेन्सिल पॅन्ट आहे, केप आहे वरनं आणि हे सगळं खणाच्या मटेरियलमध्ये आहे. त्याचबरोबर ट्रेडिशनल टेम्पल ज्वेलरी आहे आणि आमचा हा खास ब्रोच आहे जो ट्रिंकेट हाऊसने डिझाईन करून दिला आहे आम्हाला. सो असा कम्प्लीट लुक आहे.
बरं, तुला जुईला काही कॉम्प्लिमेंट द्यायची आहे का? छान एक मस्त कॉम्प्लिमेंट दे ना.
एकदम छान दिसतेस तू. मी असं हे ना, हिला बघून कधी असं एक मुलगा जो असतो, एका छान मुलगा, मग काय टवका, असं टवका असा येत नाही हिच्याकडे बघून. काय सुंदर दिसतीये, किती सुगरण दिसतीये, असं मस्त इनोसन्स आहे चेहऱ्यावरती, खूप छान. आणि हिचं जुईचं एक वैशिष्ट्य आहे, ती कुठल्याही ड्रेसमध्ये, कुठल्या आउटफिटमध्ये ना ती स्वतःचं इनोसन्स कॅरी करते आणि तेच खूप छान दिसतं.
बरं, तुमचा दोघांचा परफॉर्मन्स आहे की नाही या वेळेला? आणि मला असं कळलं की जोडी जोडी परफॉर्मन्स फार कमी आहेत आणि वेगवेगळ्या नात्यांमधले ट्विस्ट आम्हाला पाहायला मिळतात. सो तुमच्या परफॉर्मन्स विषयी मला ऐकायचं.
आमच्या दोघांचे परफॉर्मन्स आहेत, पण वेगवेगळे आहेत.
ते आपलं ब्रीद वाक्य ना, भर जरी नात्यांनी सजला, त्यामुळे आम्ही नाती दाखवतोय वेगवेगळी. आणि कसं आहे, अर्जुन सायली तर नवरा बायको आहेतच, पण त्याचबरोबर अर्जुनची बहीण, त्यानंतर तन्वी म्हणजे प्रिया, ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत ना, नाती वेगळी पण आहेत, त्यामुळे त्या नात्यांचा पण सोहळा आहे. आणि मी स्टार प्रवाहाच्या परिवारातल्या इतर मुलींबरोबर परफॉर्म करते.
तू कोणाकोणासोबत तुझा परफॉर्मन्स आहे?
मी माझ्या बहिणीसोबत आहे, अस्मितासोबत, आणि एक आहे तन्वीसोबत. म्हणजे काही नसो तरी पूर्णजीचं स्वप्न कुठेतरी पूर्ण व्हायला हवं. सो अर्जुन आणि तन्वी, पूर्णजीचं हे स्वप्न आम्ही ऑन स्टेज पूर्ण करू आता.
बरं, आता लवकरच गुढीपाडवा येणार आहे आणि दरवर्षी खरं तर आपण पाडव्यानिमित्त करतो, पण आज पाडव्याची एक रॅपिड फायर घेऊन आली आहे, जे आता प्रश्न कोण ओळखणार आहे आणि कोण ॲक्ट करून दाखवणार आहे ते आधी मला सांग.
अमित ऍक्ट करेल, मी ओळखीन.
अरे देवा.
वा वा वा. अमित, पहिला तुझ्यासाठी आहे.
ओके.
उडी. दुसरा सांगतोस. लाटतो, पुरणपोळी, गुळपोळी.
हां,
बापरे, दुसरं बघ.
ओके.
दोन शब्द.
लिंबू, कैरी पन्ह, आंबा, आमरस, चिंच, जंगली झाड आहे. <laughs> हां, छोटंसं फ्रूट आहे का? दोन शब्द. आंबट, खारट, तुरट, तिखट, लिंबू. दुसरा शब्द लिंबू आहे. अच्छा, इडलिंबू. हे ड्रिंक आहे, काय आहे? लोणचं आहे. झाड, लिंबाचं झाड. काय? लिंबू, इडलिंबू. <laughs> खोकला येतोय. कडू, कडी लिंब, कडू लिंब.
हा, कडू लिंब लिहिलंय.
हा, कडी लिंब पण म्हणतात त्याला.
हे काय? हा कुठला माल आहे?
तुझ्या कानात सांगते.
साखरेची माळ.
अच्छा, मा माल दिसलं रे.
<laughs>
तुला शब्द सांगून टाकलास अशाने अमित.
हा हा,
काय करणार?
माळ. अच्छा, मी शो मध्ये केलेली साखरेची माळ.
हे बघ,
उडी. परत <laughs> दोन शब्द. दुसरा पुरी, तळतो आपण ती पुरी. आमरसपुरी, श्रीखंडपुरी.
शेवटचं.
काय? तू बोल. <laughs> गोल. आमरस.
खूप गोड.
हा.
यस, तुमची केमिस्ट्री खूप छान आहे आणि माझ्या मते ही प्रेक्षकांना बघायची असते. फक्त जाता जाता एक होळी येणार आहे, तर होळीनिमित्त तुमचे काही प्लॅन्स आहेत का, मला ते ऐकायचं.
हो, आमचं शूटिंग होणारच आहे होळीला.
माझी सुट्टी आहे.
तू शूट नाही करणार आहे होळीला?
माझी, मी घरी जाते ना ग होळीला, कर्जतला, तर आमच्या घरी होळी असते. सो सगळं.
शूटिंग नसेल आमची होळीला, हा सुट्टीच असेल.
ठरलं तर मग मध्ये होळी पाहायला मिळणार की नाही?
बऱ्याच गोष्टींची होळी होणार आहे एवढं नक्की सांगेन. वाईटावर कसं म्हणजे वाईटाची होळी होणार हेही नक्की सांगेन.
थोडीशी हिंट दिलेली आहे, तुम्ही समजून घ्या. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.